नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्र राज्याचा 6,12,200 कोटी रुपयांच्या तरतुदीचा अतिरिक्त अर्थसंकल्प आज विधिमंडळात मांडलेला आहे आणि यामध्ये विविध विभागांच्या ज्या योजना आहेत त्यांच्यासाठी अर्थसंकल्प देखील तरतूद करण्यात आलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आज सादर केलेल्या सन 2024-25च्या अर्थसंकल्पामध्ये महिलांच्या विविध योजनांसाठी कशा प्रकारे अर्थसंकल्पीय तरतूद आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे. तर महिलांसाठी विविध प्रकारच्या कोणकोणत्या योजना आहेत आणि त्यांच्यासाठी नक्की किती रक्कम देण्यात आलेली आहे ते आपण बघूया. तर सर्वात पहिल्यांदा आहे सन 2023-24 पासून लेक लाडकी योजनेची सुरुवात. तर या योजनेची सुरुवात करण्यात आलेली होती आणि या योजनेमध्ये मुलीच्या जन्मापासून ती 18 वर्षाची होईपर्यंत तिला टप्प्याटप्प्याने एकूण 1,01,000 रुपये देण्यात येणार आहेत. त्यानंतर 2 नंबरला काय आहे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेमध्ये 21 ते 60 वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फत दरमहा 1,500 रुपये दिले जाणार आहेत आणि त्यासाठीच एकूण 46,000 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. त्यानंतर आहे दिनांक 1 मे 2024 नंतर जन्माला आलेल्या व्यक्तीच्या नावाची नोंद शासकीय दस्तऐवजामध्ये त्यांचे नाव, आईचे नाव, वडिलांचे नाव व आडनाव याप्रमाणे करण्याचे बंधनकारक केलेले आहे. त्यानंतर आहे पिंक ई रिक्षा. तर 17 शहरातल्या 10,000 महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य आणि त्यासाठी 80 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. त्यानंतर आहे शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह योजना आणि या योजनेअंतर्गत लाभार्थी मुलींना देण्यात येणारे अनुदान आता 10,000 रुपयावरून 25,000 रुपये दिले जाणार आहे. पुढे आहे राज्यातील सर्व आरोग्य उपकेंद्रात स्तन व गर्भाशय मुखाच्या कर्करोग तपासणीसाठी उपकरणे व साहित्यासाठी 78 कोटी रुपये दिले जाणार आहेत. त्यानंतर आहे रुग्णांची विशेषतः गरोदर माता व बालकांची आरोग्य संस्थेमार्फत मोफत ने आण करण्यासाठी 3,324 अतिरिक्त रुग्णवाहिका स्थापन केल्या जाणार आहेत. त्यानंतर आहे जल जीवन मिशन कार्यक्रमातून ग्रामीण भागातील 1,25,66,986 घरांना नळ जोडणी पूर्ण आणि यामध्ये राहिलेल्या 21,04,932 घरासाठीचे काम प्रगतीपथावर. पुढे आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. तर या योजनेअंतर्गत वर्षाला घरटी 3 गॅस सिलेंडर मोफत देण्यात येणार आणि यामध्ये 52,16,412 लाभार्थी कुटुंबांना लाभ मिळणार आहे. त्यानंतर आहे लखपती दिदी योजना. तर महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत 7 लाख नवीन गटांची स्थापना, बचत गटांच्या फिरत्या निधीच्या रकमेत 15,000 रुपयावरून 30,000 रुपये वाढ केली जाणार आहे. त्यानंतर पुढे आहे महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना उमेद पार्ट आणि ई कॉमर्सद्वारे ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे आणि या प्लॅटफॉर्मद्वारे आतापर्यंत 15 लाख महिला लखपती दिदी या योजनेअंतर्गत लाभ घेत होत्या आणि या अंतर्गत आता 25 लाख महिलांना लखपती करण्याचे उद्दिष्ट आहे. त्यानंतर पुढे आहे महिला लघुउद्योजकांसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना. तर त्यानंतर आहे आई योजनेअंतर्गत पर्यटन क्षेत्रातील महिला लघुउद्योजकांना 15 लाख रुपयेपर्यंतच्या कर्जावरील व्याजाचा परतावा आणि त्यासाठी 10,000 रोजगार निर्मिती करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे आज सादर केलेल्या अर्थसंकल्पामध्ये महिलांच्या विविध विभागातील योजनांसाठी अशा प्रकारे अर्थसंकल्प मंजूर करण्यात आलेला आहे. तर हीच होती या व्हिडिओमध्ये माहिती. तर तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.